आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय मधुकर मामा भरणे, त्याचप्रमाणे विद्युत बापू अनंत वाघ, सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी व उपस्थित नागरिक या ठिकाणी इंदापूर नगर परिषदेच्या वतीनं मनपूर्वक असं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. इंदापूर नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी सन्माननीय भरत शेठजी शहा व त्याचबरोबर उपस्थित सर्व जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचं इंदापूर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि सन्माननीय मुख्याधिकारी श्री रमेशजी ढगे साहेब यांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये उपस्थित नगराध्यक्ष आणि पदाधिकारी यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. पुढे माध्यमातून म्हणजे आरोग्य विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, कर वसुली विभाग असेल, उद्यान विभाग असेल, या विभागाच्या माध्यमातून या शहरातील जनतेला, या शहरातील नागरिकांना सेवा देण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेचं कामकाज, प्रशासनाचं कामकाज चालत असतं. आज नगरपालिकेच्या माध्यमातून या शहरामध्ये जास्तीत जास्त कामं लोकहिताची कशी कर कशी करण्यात येतील त्यासाठी सर्व प्रशासन हे काम करत असतं. आज या ठिकाणी नगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना प्रशासन एका बाजूला आणि पदाधिकारी दुसऱ्या बाजूला, ज्यावेळेस या नगरपालिकेमध्ये काम करत असताना प्रशासन आणि पदाधिकारी हे दोघं मिळून ज्यावेळेस ह्या शहरामध्ये जे विकासाची कामं असतील, सेवा देण्याची कामं असतील, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी येथून पुढच्या काळामध्ये आपण करणार आहोत. त्या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक.
इंदापूर नगर परिषदे स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय अरविंद तात्या वाघ यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. गजाभाऊ गवळी, गजाननराव गवळी यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे.
महिला आहेत ना, यांच्या हस्ते महिलांचे घेऊन टाका. महिला घ्या.
सन्माननीय उमेश रमेश मखरे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार करण्यात येत आहे.
सुनीता अमर नलवडे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार करण्यात येत आहे. वंदना भारत शिंदे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय दीप्ती स्वप्नील राऊत यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय मयुरी प्रशांत उमरे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय शोभा सुरेश जावीर. श्री रमेशजी ढेके साहेब हे स्वागत सत्कार सन्मान करीत आहे. सन्माननीय सुनीताताई अमर नलवडे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे.
हॅलो. हां, समज चालू नगरपालिका.
ढेके साहेब हे स्वागत सत्कार सन्मान करीत आहे.
हां.
या या शेट, या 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 आहे जागा आहे तुम्हाला, या या.
सन्माननीय श्री शुभम पोपट पवार यांचा या ठिकाणी इंदापूर नगर परिषदेच्या वतीनं सन्माननीय मुख्याधिकारी ढगे साहेब हे स्वागत सत्कार सन्मान करीत आहेत.
सन्माननीय सागर सुनील आरगडे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय श्री शैलेश देवीदास पवार ढवळे मेंबर यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय श्री सुनील बनसोडे साहेब यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. सन्माननीय श्री जावेद चिखलकर यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. यांचा स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे. श्री नितीनराव चौगुले यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान करण्यात येत आहे.
यांचं इंदापूर नगर परिषदेच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष उजगोडे बापू यांना विनंती आहे की आपलं मनोगत व्यक्त करावं.
नगराध्यक्ष.
असं मी चूक दुरुस्त. हा, मी ट्रेन केलं तुला. दोन हजार सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चुरशीच्या, अतितटीच्या आणि एक वावटळ म्हणतात ना, वादळ, या प्रकारचं हे इलेक्शन होतं. मला सुद्धा एकोणीसशे ब्याण्णव सालची आठवण झाली. त्या काळात एक इलेक्शन असंच झालं होतं. प्रचंड उत्सुकता, उमेदवार, मतदार, सिस्टीम लागलेली, सगळे रात्र दिवस पळत होते. कुणाला काय अंदाज आहे? या वावटळीत मी प्रचार प्रमुख होतो, मी माझ्या सिस्टीम मध्ये होतो, शांततेत होतो. मला काय कोणी विचारत नव्हतं, मी आपल्या डायरेक्ट भाषणाला उभं राहायचो. म्हणजे सांगण्याचा भाग एकच आहे, मुद्दा आपण एक विकासाचा घेऊन गेलो की ह्या शहराची जी वाढती नागरीकरण, शिरसवडीचा पूल गाजला, त्याचं बाकी सगळे मुद्दे त्यात आले, पण ह्या शहराचं नागरीकरण वाढत असताना ह्या शहराला दिशा द्यायची जर असेल तर आपण एक चांगलं पॅनल निवडून द्यावं, चांगल्या विचाराचं द्यावं. शिस्तबद्ध कार्यक्रम झाला तर ह्या शहराचा रस्ते, लाईट, पाणी सुविधा हे सगळ्या सिस्टीम राबणार आहे. ह्या मुद्द्यावर ही इलेक्शन मी प्रचार प्रमुख म्हणून मी एवढाच एक मुद्दा लावून धरला होता, त्याच विषयावर बोलत होतो. वैयक्तिक कोणावर आम्ही टीका केली नाही, कोणाचा काय विषय घेतला नाही. त्या मुद्द्यावर भरत शेठला आज नगराध्यक्ष पदाची निवडणुकीमध्ये विजय म्हणून घोषित करण्यात आलं आणि त्याचं फळ म्हणजे आपण हे सगळे आहोत. अंदाज आमचा बाराचा होता, आपण पंधराचा आकडा गेला. म्हणजे नगरसेवक आम्ही असं धरत होतो की अकरा बारा अंदाज असेल आणि भरत शेठचं फायनल धरलंच होतं आम्ही. पण जनतेने अजून सभागृह फुल चाललं पाहिजे आणि एका ठरावाच्या जर भूमिका विषय या काय अशा अवघड येतात सभागृहात की त्यावेळेस बहुमत लागतं. ते बहुमत ह्या जनतेने दिलं. इंदापूर इतका सुजाण मतदार मी कुठं बघितलेलं नाही पुणे जिल्ह्यात. काय ते क्रॉस वोटिंग आणि काय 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 झाले, इतकं प्रचंड म्हणजे कुणी तज्ज्ञ आणला तरी त्याला सांगता आलं नाही की असं होईल. पण असो, आपल्याला विजयाची माळ पडली, भरत शेठ विराजमान झाले आणि तुम्ही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हा सत्कार ठेवला, आमचाही सन्मान केला. पुढे भरत शेठनी पुढची वाटचाल त्यांची विकासाच्या दृष्टीने आणि गतीने जावं एवढीच मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि ह्या व्यासपीठावर मी चुकून बास भावनेच्या भरात बाकी सगळं सांगितलं, पण व्यासपीठावरली नावं घेतलं नाही. तर आपले प्रमुख पाहुणे मधुमामा भरणे, आमचे इलेक्शनचे प्रभारी, म्हणजे ज्यांनी कामकाज बघितलं की बाबा खर्चाचं नियंत्रण ठोकताळा जे करायचं ते सचिन सपकाळ, मुख्याधिकारी साहेब ढगे साहेब, आदिकुमार गांधी, पोपटराव शिंदे, गजाभाऊ, नाना पाटील, बंडू तात्या आणि सर्व रघुदादा, सुनील बनसोडे आणि सर्व नगरसेवक. आता मी सगळ्यांची नावं घेतली तर वेळ जाईल आणि मग आम्हाला बी पुढं जायचं आहे, पण मी भावनेच्या भरात ही सुरुवातीला बोलायला पाहिजे होतं. शेवटला आभार मानतो. चुकलं मापलं माफ.
यानंतर सन्माननीय मुख्याधिकारी साहेब ढगे साहेब आपले मनोगत व्यक्त करतील.
इंदापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस त्या अनुषंगाने आपल्या इंदापूर नगरीचे नव्याने थेट नियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय भरत शेठजी शहा, तसेच या नगर परिषदमध्ये नगरसेवक आणि नगरसेविका या पदावर विराजमान नवीन सर्व सन्माननीय सदस्य आणि यांच्या स्वागतासाठी आज उपस्थित सर्व मान्यवर आणि पत्रकार बांधवही मोठ्या प्रमाणात आहेत, त्या सर्वांचं मी नगर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि या सर्व नवनिर्वाचित मान्यवरांचं आपल्या प्रशासनाच्या वतीने खूप खूप अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजून त्यांना आपल्या या स्वागताच्या कार्य कार्यक्रमासाठी सन्माननीय मधुमामा भरणे, सन्माननीय माजी अध्यक्ष आशिक बापू इतगुडे, सन्माननीय सचिनजी सकपाळ, मंचकावरील सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, तसेच या शहरातील सर्व मान्यवर आणि पत्रकार बांधवांनो, आज नवीन सन्माननीय पदाधिकाऱ्यांचा नगरपालिकेमध्ये प्रवेश होत आहे. नगरपालिका हे स्थानिक प्रशासन आहे आणि हे स्थानिक प्रशासन नागरिकांना मूलभूत सुविधा, त्याचबरोबर दर्जेदार ज्या इतर शहरामध्ये मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या देण्याचं प्राधान्याने काम करतं. आणि हे काम करत असताना प्रशासन त्याचा एक भाग असला तरी सर्व सभा, सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका आणि सभागृह मिळून या शहराची दिशा ठरवणारं सभागृह असतं. आणि या अनुषंगाने आतापर्यंत निवडणूक होती, परंतु आता नव्याने आपल्या सर्वांवर एका शहराला, आपल्या शहराला स्वच्छ, सुंदर, आनंददायी करण्याची, शहरातील सर्व नागरिकांना भौतिक तसेच इतर सर्व गरजा पूर्तता करण्यासाठी, नागरिकांचं जीवनमान सुसह्य करण्यासाठी, नागरिकांचं जीवनमान उंचवण्यासाठी सगळ्या नागरिकांनी आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे. या बाबतीत आपण आहात आणि आपल्यासोबतच आमचं नगरपालिका प्रशासनही पूर्ण ताकदीने आपल्यासोबत असेल. आपलं इंदापूर शहर जसं इथून मागे सन्माननीय सर्व पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष, सर्व सन्माननीय नगरसेवक असतील किंवा आपण शहरातील सर्व विविध संघटना, सामाजिक धार्मिक संघटनात काम करणारे व्यक्ती असतील, आपण शहरासाठी अगदी सातत्याने काम करत आलो आहोत आणि म्हणून आपल्या शहराचा एक वेगळा लौकिक आहे. हाच लौकिक आपल्याला अतिशय ताकदीने वाढवायचा आहे. यापुढे आपण एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही प्रशासन शंभर टक्के आपल्या सगळ्या बाबतीत प्रशासन नेहमी सोबतीला असेल. आज आपण पाहिलं शहरात मोठ्या प्रमाणात, अतिशय मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत. आपण नवीन घर बांधायला घेतलं तरी आपल्याला जुनं घर पाडावं लागतं किंवा जागा मोकळी करावी लागते, थोडाफार त्रास होतोच, परंतु नंतर नवीन होणारं घर मात्र दर्जेदार आणि अतिशय चांगलं झालं पाहिजे ही जबाबदारी आपली असते. तशा पद्धतीने शहरात नक्कीच कामं खूप मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय सुरू आहेत आणि त्यामुळे शहरात हे आम्हाला मान्य आहे की ड्रेनेजचे काम चालू आहे, रस्त्याची कामं चालू आहेत, रस्ते काही ठिकाणी खराब झालेत, परंतु अतिशय ताकदीने प्रशासन आपल्या सर्वांच्या सोबत असेल आणि आपण पुन्हा एकदा नव्याने अतिशय चांगले रस्ते, नागरिकांचं जीवनमान सुसह्य होणार सुसह्य होण्यासाठी, चांगलं आरोग्य मिळण्यासाठी घनकचरा विषयक प्रकल्प असतील, रस्त्याचे प्रकल्प असतील, इतर बगीचा वगैरे, शॉपिंग कॉम्प्लेक्स, अनेक विषय आहेत. या सर्वांमध्ये अतिशय चांगलं काम करू. प्रशासन याबाबत अतिशय सकारात्मकतेने आणि आपण आपल्या सर्वांसोबत शहरातील नागरिकांना सगळ्या सुविधा, भौतिक सुखसुविधा चांगल्या मिळाव्यात यासाठी सतत प्रयत्नरत राहील. हेच करत असताना नगरपालिकेकडून जशा सगळ्या सन्माननीय नगरसेवक आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय यांच्याकडून नागरिकांना अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा तुमच्या थ्रू प्रशासनाकडून असतात. कारण आता मोठ्या प्रमाणात आतापर्यंत प्रशासन चालवत असतो आम्ही, प्रशासन एकच भाग होता, परंतु आता आपण सन्माननीय एकवीस नगरसेवक सगळे निवडून आलेले आहात. आपल्या प्रत्येक भागातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडून अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा पूर्ण करण्याचं माध्यम ही नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेच्या माध्यमातून आपण शहरातल्या शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचा शंभर टक्के सकारात्मक प्रयत्न करू. जितक्या ताकदीने प्रशासनाला काम करता येईल तितक्या ताकदीने आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सोबत असू आणि अतिशय चांगल्या दर्जेदार सुविधा नागरिकांना देण्याचा प्रयत्न करू आणि देऊच. किंबहुना केवळ कामं करणेच नव्हे तर इतरही जे नगरपालिकेमध्ये प्रशासकीय बाबी आहेत, एक खिडकी सेंटर असेल किंवा इतर जे भाग आहेत, विभाग आहेत, त्यांच्या माध्यमातूनही अतिशय चांगलं काम यापुढे आम्ही अविरतपणे करू असं आजच्या या स्वागताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला अश्युअर करतो. आणि आपल्या सर्वांना, सर्व सन्माननीय नवनिर्वाचित सदस्यांना मी पुन्हा एकदा आमच्या प्रशासनाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आपला आपला येणारा पाच वर्षाचा काळ इंदापूरच्या गौरवशाली इतिहासात नेहमी आठवणीत राहील असा इतकी चांगली कामं आपल्या सगळ्यांच्या हातून व्हावी अशी माझ्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करा.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले मधुभाऊ भरणे, सतीशजी सपकळ, आमचे सहकारी कोरे बापू, अजित कुमार गांधी, गजानन गवळी, पोपट पवार, नाना पाटील, अरविंद तात्या वाघ आणि उपस्थित सर्व मित्रपरिवार आणि उपस्थित सर्व नूतन नगरसेवक आणि जे उमेदवार पडले ते सर्वजण, या सर्वांचं सर्वप्रथम मी या नगरपालिकेमध्ये स्वागत करतो. आणि मी सी ओ साहेबांना या निमित्ताने एकच सांगू इच्छितो, गेल्या पाच वर्षामध्ये जसं प्रशासन आणि नगरसेवक हे दोन चाकं व्यवस्थित चालली आणि गाडी सुसाट चालली, तशी आता ही चारही चाकं तुमच्याबरोबर राहतील, दोन्ही प्रशासनाच्या आणि दोन्ही नगरसेवक, सगळ्या नगरसेवकांची ही गाडी अजून आपण फास्ट पळूया आणि मागच्यापेक्षा चांगलं काम आपण शंभर टक्के करूया. माझी फक्त प्रशासनाला एकच विनंती राहील की आलेले सगळे नगरसेवक नवीन आहेत, अनुभवी नाहीत, त्यांना कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काय काम चालतं किंवा कसं चालतं याचा थोडासा अजून अभ्यास नाही, तरी आपल्या सर्व प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी आपापल्या लोकांना, भागातल्या लोकांना, म्हणजे नगरसेवकांना सांगितलं पाहिजे की कुठलं काम कोणाकडे आहे आणि कोणाला फोन केले पाहिजेत. आता काय होतं, फोन दुसऱ्या माणसाला होतं, तिसऱ्या माणसाला होतं, काम होत नाही, लोकांना असं वाटतं की नगरसेवक कामं करत नाहीत. हा मागचा अनुभव सांगतोय. त्यामुळे तुम्ही सगळ्या डिपार्टमेंट वाईज ह्यांना फोन द्या की कुठल्या कामासाठी कोणाला फोन करा. शेवट कोणालाही नाही आलं तर मी आणि शिवसाहेब तर आम्ही आहोतच, त्याच्याबद्दल काय शंका नाही. आणि जसं या इंदापूर शहरातील जनतेनं ज्या विश्वासानं आपल्या सगळ्यांना निवडून दिले, तो विश्वासाला पात्र राहून या इंदापूर शहराचं नाव सुवर्णाक्षरानेच लिहिणार अशा पद्धतीचं कामकाज आमच्या सगळ्यांकडनं होईल अशी सगळ्यांना ग्वाही देतो. आणि या सर्व प्रशासनातील अधिकारी कर्मचारी हे आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील, आमचंही त्यांना पूर्ण सहकार्य राहील याच्याबद्दल ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्ही प्रशासनावर जास्त लक्ष ठेवलं पाहिजे.
स्टेटस जेवतो बरं का? स्टेटसला जेवतो काय बोलले?
करो आले म्हणून.
लिंबू तुम्हाला भेटणार नाही, काळजी करू नका.
भारत नाना शिंदे यांचा या ठिकाणी प्रशांत मामा या ठिकाणी प्रशांत मामा उंबरे यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार समारंभ.